जगद्गुरू रामभद्राचार्य यांच्या मधुरवाणीतून धुळ्यातील गौशाळेच्या मैदानावर जानेवारी महिन्यात रामकथा होणार आहे. या कथेसाठी आयोजकांच्या वतीनं जय्यत अशी तयारी सुरू करण्यात आली असून 1 जानेवारी ते 7 जानेवारी दरम्यान दुपारी 3 ते 6 या वेळेमध्ये रामकथा होणार आहे. या रामकथेचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक संदीप अग्रवाल यांनी केलंय.
धुळ्यात जानेवारी 1 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत जगद्गुरू रामभद्राचार्यांची रामकथाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या रामकथेचं काम सुरुवात झालेलं आहे. धुळेकर जनतेना खूप आपलं भाग्य आहे का जगद्गुरू ज्यांच्यामुळं राम मंदिर आज आपल्याला 500 वर्षाचं जे आपलं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. न्यायालयाने त्यांच्या साक्षीला मान्यता देऊन राम मंदिर करण्याची परवानगी जी न्यायालयाने दिली आणि त्या याच्यातनं राम मंदिर भव्य दिव्य जे अयोध्येला उभे राहिले ते जगद्गुरू रामभद्राचार्यजी धुळ्यात राम कथेसाठी येणार आहे. अयोध्या नगरी धुळे नगर खानदेश गौशाळा येथे रामकथेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याची तयारी खूप जोरात सुरू आहे. तर तयारीत सर्व पेंडॉल, स्टॉल, विविध देखावे राहणार आहे. सुसज्ज अतिशय सुंदर जागा तयार करणार आहेत. त्याच्यात विविध देखावे राहणार आहेत. तरी मला धुळेकर जनतेना विनंती आहे की सर्वांनी कथेचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी कथेत यावं, ही धुळेकर जनतेला एकदम आग्रहाची विनंती.
भाऊ, टायमिंग?
कथेचा वेळ दुपारी 3 ते 6 राहणार आहे. बाहेरगावून जे नागरिक येणार आहेत त्यांना माझं आव्हान आहे आणि त्यांची विनंती आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका. तुम्ही धुळ्यात कथा ऐकायला या. तुमची राहण्याची, आंघोळीची आणि खाण्याची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. तर तुम्ही तशी काही चिंता करू नका. सर्व व्यवस्था केलेल्या आहेत. काही आपण संस्थांना सांगून काही भवन जे आहेत, जे आपण घेतलेले आहेत, तिथं राहण्याची खाण्याची व्यवस्था तिथे राहण्याची व्यवस्था तिथे करण्यात येणार आहे. कथेच्या ठिकाणी खाण्याची व्यवस्था जे बाहेरगावून राहतील त्यांची सर्वांची करण्यात आलेली आहे. तरी जनतेने काही चिंता न करता बाहेरगावून येणाऱ्या जनतांना आव्हान आहे, तुम्ही कथा श्रवण करण्यासाठी या. त्या कथेचा लाभ धुळेकर जनतेने घ्यावं, महाराजांचा आशीर्वाद धुळेकर जनतेने घ्यावं, अशी धुळेकर जनतेना मी आवाहन.
शहरातील दसरा मैदान चौकाजवळ असलेल्या गौशाळेच्या 8 एकर अयोध्या नगरीमध्ये भव्य रामकथा होणार आहे. या कथेसाठी भला मोठा सभामंडप उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या रामकथेसाठी 30 ते 35 हजार भाविकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या भाविकांसाठी जेवणाची आणि राहण्याची सोय आयोजकांच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.
दरम्यान या सभामंडपामध्ये अनेक धार्मिक देखावे देखील आयोजकांकडून साकारले जाणार आहेत. 1 जानेवारीला दुपारी जगद्गुरू रामभद्राचार्य यांची आग्रा रोडवरून भव्य अशी शोभायात्रा देखील काढण्यात येणार आहे. यामुळे या रामकथेची आतुरता रामभक्तांना लागली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.